नाही झालं का नाही स्वयंपाक?
झालं.
अगं भूक लागली मला लय.
हो लागेल ना.
मग वाढ बोल लवकर.
वाढायचंच आहे, रोज खायचं प्यायचंच आहे, दुसरं काय येते तुम्हाला?
अरे भूक लागल्यावर मग काय असणार आहे?
झालं की मग आता चपात्या करायला, भाजी झाली आहे, भात शिजायला लागलाय. एवढा दम नाही का तुम्हाला? मला उठलं की लगेच भूकच लागते.
अरे मला तर
सारखं खायचं खायचं खायचं, दुसरं काय सुचते का नाही तुम्हाला?
अजून दुसरं काय सुचत आहे अजून? भूक लागली, भूक लाग
काय आलंय आता? आता काय आहे सांगा बरं.
आहे म्हणजे आता
सण आलेत आता, त्याची काय आठवण आहे का नाही?
हा, हे येते आहे ना आठवण त्याची येतेच मग सण दरवर्षीप्रमाणे
मग येतेत म्हणजे मग काय त्याचं काय करायचंय का नाही?
करू ना मग,
तयारी बियारी काय असते का नाही सणाची? आता लेकर म्हणायला लागलेत सण आलेत सण आलेत, सगळ्या लोकांची तयारी चालू झाली, आपली आहे का काय तयारी?
करू ना मग आता आपण तयारी. जाऊ जाऊ आता संध्याकाळी गणपती बुक करायला.
कशाची करता कधी? हम्म, अजून
अजून काय असतं थोडं डेकोरेशनचं हाय, आपण अजून थोडं काय घेऊ,
अजून
अजून काय असतं जे आहे ते आपली तयारी करायची घरात आहे थोडं डेकोरेशन बाहेरच आणू, गणपती बुक करू.
अजून
अजून काय असतं तुला
बरोबर आहे तुमचं. आता विसरतानाच ना तुम्ही, तुमचं ठरलेलंच आहे ते.
काय अजून विसरलो का म्हणे मी?
आधी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि पुन्हा वेळ आली की सगळं विसरून जायचं. पुन्हा म्हणायचं माझं काय ग लक्ष, माझ्या काय म्हणलं होतं मी, काय म्हणलं होतं मी. आणि मग तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही असे नाटकं केले की म्हणते मी म्हणते जाऊ द्या सोडा आता, तुमच्या मनातच नाही असं म्हणून मी सोडून देते. हे तुमचा प्लॅन ठरलेलाच आहे.
अगं पण मी काय काय म्हणलं, काय विसरलं ते तर सांग.
हे तर सगळं असतंच हो सणाला. फराळाचं करा, डेकोरेशन करा, हे करा, ते करा, गौरी आलेत, गणपती आले, ते तर तुमचं ठरलेलंच आहे हो दरवर्षीच आपल्याला. आ पण ह्या गौरीला बघता का नाही? का गौरीला बघता का नाही?
बघायचंच आहे ना, बघायचंच आहे की.
काय काय बघता?
आता ते दूधवाला आलाय, दूध घेतो जरा,
काय दूध घेतो तेच आहे तुमचं रोज ठरलेलं.
जरा दूध घेऊन येतो मी. म्हणे आणलं बघ दूध ते
कुठे ठेवलं?
थोडं फ्रीज मध्ये. हा. बोल आता.
आलं का नाही लक्षात?
नाही आलं तर तू सांगू काय, माझ्या लक्षातच आलं नाही.
भाकरीचं बरं लक्षात येते खायचं.
पोटाचं तर पहिला येतं तुझं लक्षात.
हो येणारच ना. तुम्ही काय म्हणला होतात मला?
जाऊ दे मला.
तुम्ही मला म्हणला होतात की आता मग मग कोणता सण गेला?
आता मागं काय सर सर झालं?
आता सण सुरू. तुम्ही मला काय म्हणला होतात की आता गौरी गणपती आल्यावर तुला कानातलं घेऊ म्हणून.
मी कधी म्हणलो तुला तसं?
काय कमाल आहे तुमची म्हण, बरोबर आहे, अवघड आहे. आता मी पण तसंच म्हणेन, आता मी केलंच नाही भाकरी, माझ्या लक्षातच नाही हो करायच्या, असं म्हणलं तर चालतंय का तुम्हाला? हम्म? मला काय सांगायचं नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बघा तुम्ही काय करता, तुमचं ठरलेलीच नाटक आहे ते.
अगं काय तर सांगायला मी म्हणलो नाही काय.
म्हणला नाही तुम्ही. बरं म्हणायचं जाऊ दे तिकडं, म्हणलं असूच नाही तर नसून, मग घ्यायचंय का नाही मला?
हा घेऊ घेऊ.
कधी घेऊ घेऊ?
घेऊ.
कधी घेऊ सांगा मला.
अगं, घेऊ ग.
मला काही सांगायचं नाही, मला घ्यायचं म्हणजे घ्यायचं. हा तुम्ही नाहीतर बघा मग.
बर घेऊ घेऊ आपण घेऊ बघू.
खायलाच करीत नसते मी, स्वयंपाकच करणार नाही. उठल्या उठलेलं जसं जेवायला लागतं ना, मग बघू कसं होतंय ते. आम्हाला पण तडपडल्यावर आम्हाला किती त्रास होत असेल तसं तुम्हाला पण कळू द्या कसं होत असतंय टायमाला नाही भेटल्यावर.
बर घेऊ आपण, घेऊ जाऊ आपण.
हा नुसतं घेऊ घेऊ म्हणायचं नाही, घेतलंच पाहिजे, नाहीतर बघा मग.
घेऊ बर बघू घेऊ.
<laughs> No, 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 no.
घ्या तिकडं ताट जेवायला.
<laughs>
जेवायला घेतो ताट. जेवू. एवढ्या देणे.